म्हणून ना बोल्या म्हणून बाई म्हणजे
नमस्कार, मी रवींद्र सुडकर. आज एकतीस ऑगस्ट विमुक्त दिनानिमित्त आज बंजारा समाजाच्या वतीने या ठिकाणी रॅली काढण्यात आली आहे. रॅली काढून या ठिकाणी पुरस्कार सोहळाही त्यांचा होणार आहे. आपण पाहतात माझ्या पाठीमागं बंजारा समाजाचे काही महिला आहे, कार्यकर्ते यांनी आपला प जो पोशाख आहे पारंपरिक तो परिधान केलेला आहे आणि त्या पारंपरिक पोशाख परिधान करून यांनी ही रॅली काढलेली आहे. आपल्यासोबत या समाजाचे अध्यक्ष आहेत अ, गोरखनाथ राठोड, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की या दिनाचं औचित्य आपण साधलेलं आहे, ते कशा प्रकारे ही रॅली काढण्यात आली आणि कशा पद्धतीने हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. काय सांगाल आपण, आज हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, कशा पद्धतीने घेतलेला आहे?
आज एकतीस ऑगस्ट हा विमुक्त दिन आहे आणि विमुक्त दिनाचं औचित्य साधून मी हा कार्यक्रम घेतलेला आहे. समस्त बंजारा समाजाला काही लोकांना विमुक्त दिन हे माहित त्यांना आपण सांगावं लागेल विमुक्त दिन काय आहे, दिवस काय आहे, दिवस काय आहे, आपलं जयंती काय आहे, काही लोक माहिती काही लोकांना विमुक्त दिन माहिती. त्याच्यामुळे मी यावर्षी एकतीस ऑगस्ट विमुक्त दिनानिमित्त रॅली लिहिली. रॅलीचं क्रांती चौक रॅली आता पाहिला नाव आहे सगळ्यांना आमच्या महाराष्ट्रात आला आणि संत नाट्यमध्ये आणि खासदार आणि दोन आमदार प्रमोद राठोड यांनी आमच्यासाठी काय केलं आणि काय आम्ही याच्यासाठी घेऊन की बाबा समाजात टाकून हे जायचे बरं नाही ते तेवढं की मग आता मागण्या तुम्ही बोलवा त्या मुली आम्हाला सांगा याच्या मागण्या तुम्ही माझ्या समाजात काय ते म्हणण्या परत घ्यायचं नाही तुमचे बोल बघतात हो. तीन मागण्या, एक मागणी की बऱ्याच समाज एस्टिमेट पाहिजे, मागणी आहे मला वसंत नाही यांना प्रयत्न नाही पाहिजे आणि ती मागणी आहे सेवा मागणी मी हे झालं मागणी आहे. माझा गुन्हा राठोड मी ठाणा पैठण तालुक्याचे छत्रपती संभाजी आहे, मी समाजाची समाजासाठी आणि समाज करा.